अगं हे काय, तू Work from Home आहेस ना, वर चांगलं ब्लेझर आणि खाली चक्क पायजमा. अगं ताई चालतं, Work from Home आहे. अहो घराघरात पोस्ट कोविड सध्या हीच परिस्थिती आहे. आपण सगळेजण, बहुतांश जण Work from Home करतो आणि Work from Home करताना टंगळ मंगळ करत कधी कधी काम करतो. पण Work from Home करत असताना सुद्धा प्रेझेंटेबल, कॉन्फिडंट कसं राहायचं आजचा हा विषय आहे. घरातल्या चार भिंतीत बसून तुम्ही तुमचं करिअर घडवताय, पण घरात काम करताना प्रेझेंटेबल दिसणं, कॉन्फिडंट राहणं आणि प्रोफेशनल कम्युनिकेशन करणं गरजेचं आहे. कारण स्क्रीन समोर तुमचं व्यक्तिमत्व, तुमची पर्सनॅलिटी हे तुमचं इम्प्रेशन बनवतं. नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. जर तुम्हाला वाटतंय की घरी बसून काय फरक पडतो, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे सात खास टिप्स ज्या तुमच्या व्यक्तिमत्व, कम्युनिकेशन आणि स्क्रीनवरील इम्पॅक्ट जबरदस्त वाढवण्यात मदत करेल, अगदी घर बसल्या. आता कुठली गोष्ट करायची म्हटली की वाय खूप महत्वाचं आहे, हे का करायचं? Work from Home म्हणजे काहीही घालणं, बेडवर बसून मीटिंग करणं असं समजणंच मुळात चुकीचं आहे असं मला वाटतं. कारण तुमचं ऑनलाईन प्रेझेन्स म्हणजेच तुमचं प्रोफेशनल ब्रँड असतो. People may not see your full body, but they do see your attitude, tone, grooming and confidence. आपल्याला असं वाटतं समोरच्याला काही कळत नाही, पण असं अजिबात नाहीये. जेव्हा आपण Work from Home असतो तेव्हा लोकांना आपला ॲटिट्यूड, आपण कुठल्या पद्धतीने बोलतो, आपण कसं ड्रेसअप झालोय, आपला आत्मविश्वास, आपली एनर्जी लेवल काय, हे सगळं ते लोक गेज करत असतात आणि आपल्याला जज करत असतात. सो आपल्याला जे आपण टेकन फॉर ग्रँटेड घेतो ना समोरच्याला, हे खूप चुकीचं आहे. Work from Home करताना सुद्धा नीटनेटकं राहणं, व्यवस्थित राहणं हे तुमचं प्रोफेशनलिझम दर्शवतं. आता सोमवार ते शुक्रवार कंटिन्युअस आमचे क्लासेस असतात संध्याकाळी पावणे आठ वाजता, पण त्या क्लासेस साठी सुद्धा मी व्यवस्थित प्रेझेंटेबल राहून बसते, कारण आमचे जे कोच आहेत ते स्वतः इतके वेल ड्रेस्ड, वेल ग्रूम्ड आहेत. तर मला असं वाटतं की जेव्हा आम्ही सगळे कोचेस मंडळी भेटतो तेव्हा एकदम प्रोफेशनल एन्व्हायरमेंट असते. सो आपण जरी पावणे आठ वाजता जेवण झालेलं असेल, आरामात आपल्याला घरचे कपडे घालून बसायचे असेल, तरी मी ते बसत नाही. मी प्रोफेशनल अटायरमध्येच माझ्या मीटिंग्स अटेंड करते. ड्रेस फॉर इम्पॅक्ट. घरात बसूनही नीटनेटकं राहणं, क्लीन दिसणं फार महत्वाचं आहे. पायजमा प्लस विस्कटलेले गोंधळलेले केस, डाऊन एनर्जी. सिम्पल सॉलिड रंगाचे टॉप्स, थोडासा मेकअप आणि चेहऱ्यावर स्मित हास्य तुम्हाला कॅमेरावर कमांडिंग बनवते. Set a clean frame. Background matters. आता आपल्या युट्यूब व्हिडिओमध्ये पण बॅकग्राऊंडवर मी खूप महत्त्व देते. हळूहळू मी प्रत्येक वेळेस बॅकग्राऊंड नीट, क्लीन आणि प्रेझेंटेबल राहील ह्याच्याकडे लक्ष देते. झूम मीटिंग किंवा गुगल मीटवर तुमच्याकडे बॅकग्राऊंड चेंज करायचं पण ऑप्शन असतं. समजा ते तुम्हाला येत नसेल तरी सुद्धा तुमचा बॅकग्राऊंड हा नीट असायला पाहिजे. तुमचे घरची वर्क स्पेस साफसुथरी, नीट नेटकी असायला हवी. A clean background reflects a clear mind. Zoom किंवा गुगल मीटवर व्हिज्युअल प्रेझेन्स तुमचा पहिलं इम्प्रेशन ठरवते. How you look in front of the camera, तुम्ही कसे दिसता हे फार महत्वाचं आहे. इवन ऑन the screen, स्क्रीनवर सुद्धा तुमची बॉडी लँग्वेज व्यवस्थित असायला पाहिजे. कॅमेराकडे बघणं, खांदे सरळ असणं, हात हलवताना आत्मविश्वास दाखवणं, या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या फार महत्वाच्या आहेत. मी बरेचदा बघते की झूम मीटिंग्स मध्ये लोक फार गबाळी असतात. अगदी टी शर्ट घालून सुद्धा प्रोफेशनल मीटिंग्सला काही काही जण येतात, क्लासेस अटेंड असेच करतात. आपली स्माईल पण खूप महत्वाची आहे. प्रेझेंटेबल असणं, प्लेझेंट असणं हे महत्वाचं आहे. नॉन व्हर्बल कम्युनिकेशनला सत्तर टक्के इम्पॅक्टचं महत्व आहे. चौथी महत्वाची टिप म्हणजे voice modulation and tone. Communication is the king. आपण घरात ना कधी कधी खूप हळू आवाजात बोलतो, नाजूक आवाजात बोलतो, पण घरचा कोमल आवाज मीटिंग मध्ये प्रभाव टाकू शकत नाही. कॉन्फिडन्स म्हणजे फक्त बोलणं नाही, तर ते कसं बोलतो हेही तेवढंच महत्वाचं आहे. ठामपणे ठामपणे व्यवस्थित तुमच्या विचारांची क्लॅरिटी हे तुमच्या बोलण्यातनं दिसून येते. प्रत्येक शब्द हा क्लिअर उच्चारला पाहिजे. खूप जण तोंडातल्या तोंडात बोलतात, खूप फास्ट बोलतात, त्याच्यामुळे काय होतं की समोरच्याला कळत नाही की नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय. स्पेशली जे स्क्री सिनियर ऑफिशियल्स असतात त्यांना खूप छान स्क्रीन प्रेझेन्स असतो, त्यांना ते बरोबर तुमच्याकडे लक्ष ठेवून असतात. सो तुमची बॉडी लँग्वेज, तुमच्या बोलण्याची स्पीड, ती क्लॅरिटी सगळं असं व्यवस्थित असेल तर तुम्ही तुमचं इम्प्रेशन पाडू शकता. तुम्ही त्याच्यात गोंधळ करून अजिबात चालणार नाही, तुम्हाला व्यवस्थितच बोलावं लागेल. आवाजात एक प्रकारची एनर्जी असणं खूप महत्वाचं आहे. आता मी तुम्हाला शांतपणे सांगितलं की आता असे व्हिडिओ मी तुमच्या समोर ठेवणार आहे, या व्हिडिओचे काही मुद्दे आहेत, तर तुम्ही माझे व्हिडिओज बघणार नाही का? तर माझ्या आवाजात एनर्जीच नाहीये. आवाजात एनर्जी असणं गरजेचं आहे. एनर्जी दुसऱ्याला फील होते, इवन ऑफ कॅमेरा एनर्जी दुसऱ्याला फील होते, कॅमेराच्या पलीकडे सुद्धा तुमची एनर्जी पोचते. सो त्याच्यामुळे आवाजात चांगली एनर्जी ठेवणं, ऊर्जा ठेवणं फार महत्वाचं आहे. पॉझेस घ्यायला पाहिजे. नॉन स्टॉप लोक बोलतात, नॉन स्टॉप अरे कुठे comma, full stop, high tone काही असलं पाहिजे का नाही, ह्याची प्रॅक्टिस करावी लागते. आमच्यासारख्या कोचेसकडे येऊन तुम्ही ते शिकू शकता. तुमचं कम्युनिकेशन चांगलं करायचं असेल, तुमचं इम्प्रेशन चांगलं करायचं असेल तर बोलताना पॉझेस घेणं महत्वाचं आहे. High tone, low tone, tone मध्ये व्हेरिएशन असणं खूप महत्वाचं आहे. आणि जसं मी म्हटलं, स्पष्ट बोला, क्लॅरिटी असायला पाहिजे. तुम्ही काय तोंडातल्या तोंडात जर का बोलत असाल तर समोरच्याला काहीही कळत नाही. आणि मी हे बघितलेलं आहे मीटिंग्समध्ये, जी लोक असं बोलतात ना की ज्यांच्या जे काय बोलतंय तेच कळत नाही, अशी जर का स्थिती असेल ना तर तुमचं इम्प्रेशन ऑफिसमध्ये किंवा कुठल्याच मीटिंग्समध्ये चांगलं होऊ शकत नाही. जरी Work from Home असाल तर you should have a routine. Professional mindset तयार करा. म्हणजे काय, Work from Home म्हणजे वर्किंग इन पायजामाज नव्हे. रोज ठरवलेली वेळ, फ्रेश होणं, डेस्कवर बसणं, ती जागा स्वच्छ ठेवणं, स्वतःला ऑफिसमधल्या मूडमध्ये आणणं is equal to a successful दिवस, यशस्वी दिवस. तुम्ही Work from Home जर का खूप लो एनर्जीमध्ये उगाच करायचं म्हणून करत असाल तर तुम्हाला दिवसाच्या शेवटी असं वाटेल की काय या कामात काही इंटरेस्टच नाहीये, रसच नाहीये. आज गेले कित्येक वर्ष मी Work from Home करते. माझ्या सगळ्या मीटिंग्स ऑनलाईन झूमवर असतात. मी तुम्हाला माझी वर्क स्पेस सुद्धा कित्येक व्हिडिओजमध्ये दाखवलेली आहे. सो डेडिकेटेड वर्क स्पेस असणं, नीटनेटकं राहणं, थोडासा मेकअप करणं, हे तुमच्या माइंडसेटला ग्रूम करतं प्रोफेशनलिझमकडे नेण्यासाठी आणि you start liking your job आणि तुम्ही रेडी टू गो असता. सहावा महत्वाचा मुद्दा, be seen, be heard. Camera चालू ठेवा. Work from Home असाल, ऑनलाईन मीटिंग अटेंड करू करत असाल तर अनेक जणांना मी बघितलंय मीटिंगमध्ये कॅमेरा बंद ठेवतात, पण तुमची अदृश्यता is equal to तुमचा impact zero. Visibility brings credibility. Plus तुमच्या हावभावातून तुम्ही एंगेज आहात हे कळतं. आपल्याला काय मीटिंगच अटेंड करायची आहे ना, मग कॅमेरा ऑफ ठेवायचा, कुठेतरी दुसरा मोबाईल बघत बसायचं, ऐकायचं, पण स्वतःचा प्रेझेन्स न दाखवणं, ह्यातनं जो व्यक्ती बोलतो आहे, जो मेन स्पीकर आहे, त्याला लक्षात येतं की तुम्ही डिसइंटरेस्टेड आहात. सो सो मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही Work from Home करताय, मीटिंग अटेंड करताय, it's very important की तुम्ही तुमचा कॅमेरा चालू ठेवा. कॅमेरा रेडी असायला पाहिजे. जिथे आवश्यक आहे तिथे नॉड केलं पाहिजे. हो, नाही, काही कळतंय, चॅटबॉक्समध्ये आपण सांगतो की तुम्हाला हा मुद्दा पटला तर येस लिहा, नो लिहा. सो जो होस्ट आहे तो काही ना काही तुम्हाला एंगेज ठेवायचा प्रयत्न करत करत असतो. पण तुम्ही कॅमेराच बंद ठेवला तर तुमची विजिबिलिटी नसली तर तुमची क्रेडिबिलिटी पण झिरो असते. हे नेहमी लक्षात ठेवा. सो मी जेव्हा झूमवर काही सेशन्स घेत असते तेव्हा मी आवर्जून सगळ्यांना सांगते की कॅमेरा ऑन ठेवला पाहिजे. एंड विथ एनर्जी. आपण काय म्हणतो हे नेहमी लक्षात राहतं.
प्रत्येक मीटिंगच्या शेवटी तुमची एक सकारात्मक एनर्जी असते. Thank you so much, it was insightful, thank you for giving your valuable time. Gratitude दिसला पाहिजे, तुमची एनर्जी दिसली पाहिजे. तुम्ही होस्ट असाल किंवा पार्टिसिपंट असाल, तुम्ही शेवटी काय बोलताय ह्याच्यावर तुमचा इम्पॅक्ट खूप असतो. सो पॉझिटिव्ह नोटनी, सकारात्मक ऊर्जेनी, एनर्जीनी तुम्ही ती मीटिंग एंड केली पाहिजे. Looking forward to next step, see you again next week. Smile देऊन लॉग ऑफ करा, हे आठवणीत राहतं. तुम्हा तुम्ही काय बोलताय, होस्ट ॲज अ होस्ट किंवा ॲज अ पार्टिसिपंट, हे महत्वाचं ठरतं. सो त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही लॉग ऑफ करता त्याच्या आधी काहीतरी पॉझिटिव्ह नोटनी बोला आणि सकारात्मक बोला, ते कायमचं लक्षात राहील. एक अजून एक छोटी टिप देते, स्पिरिच्युअल अँकर. घरातून काम करताना ना थोडंसं डिमोटिवेटेड वाटतं, एकटं वाटतं, कारण ऑफिस एन्व्हायरमेंटमध्ये ना तुम्हाला सगळ्यांसोबत काम करायला एनर्जी मिळते, तिकडचं वातावरण तसं असतं. पण Work from Home करताना स्वतःला मोटिवेटेड ठेवणं, डिसिप्लिन ठेवणं हे खूप जास्ती चॅलेंजिंग आहे. म्हणून दिवसाची सुरुवात शांत मनाने करा. ध्यान, श्वासावर लक्ष केंद्रित करणं, पाच मिनिटं प्रार्थना करणं हे तुम्हाला ग्राउंडेड ठेवायला मदत करते. मी नेहमी देवाला सेशनच्या आधी प्रार्थना करते, आजचं सेशन हे निर्विघ्नरित्या पार पडू दे आणि माझे जे कोणी कोचेस आहेत त्यांना छानपैकी मी जे काही समजवते ते समजू दे. कुठल्याही प्रकारची प्रार्थना तुम्ही करू शकता, त्याच्यामुळे तुम्ही फोकस्ड राहता आणि तुम्ही एकदम चांगल्या प्रकारे वर्क फ्रॉम होमच्या मीटिंग्ज अटेंड करू शकता किंवा कंडक्ट करू शकता. स्क्रीनवर कॉन्फिडन्स कसा दिसणार? जेव्हा तुम्ही तुमचं मन शांत आहे तर हे का महत्वाचं आहे? जेव्हा तुमचं मन शांत असेल ना तरच तुमचा आत्मविश्वास हा स्क्रीनवर रिफ्लेक्ट होतो, झळकतो. तुम्ही गोंधळलेले असाल, चिडचिड करताय, सैरवैर डोक्यात विचार चालू आहेत, तर तुमचा स्क्रीन प्रेझेन्स हा खूप हॉरिबल दिसतो. सो त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही कॅमेरा समोर असता, ऑनलाईन मीटिंग्स मध्ये असता, तेव्हा तुमचं मन शांत राहणं, ग्राउंडेड राहणं हे खूप महत्वाचं आहे. घरातून काम करताना सुद्धा प्रोफेशनल दिसणं ही एक सवय आहे, ती तुम्ही आजपासून लावू शकता. तुमचं व्यक्तिमत्व म्हणजे बिझनेस कार्ड आहे, ते दररोज घासून पुसून ठेवा. तुमच्या पर्सनॅलिटीवर रोज काम करा. जर हे टिप्स उपयोगी वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे जेवढेही Work from Home मैत्रिणी आहेत किंवा कझिन्स आहेत, जी कोणी लोक आहेत त्यांना हा व्हिडिओ पाठवा. अनुभव कमेंटमध्ये शेअर करा आणि अशा पॉवरफुल टिप्ससाठी madhuras Evaला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मंडळी, work from home with lot of energy आणि स्वतःचा मस्त छान पर्सनॅलिटी डेव्हलप करा, स्वतःचा आत्मविश्वास डेव्हलप करा आणि एक छान व्यक्तिमत्व घडवा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. Till then, stay happy and stay motivated. नमस्कार.